नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रमैत्रिणींनो, लवकरच दिवाळी येत आहे. दिवाळी आली की पहिला सण येतो वसुबारस. हा दिवस फक्त गायींची पूजा करण्याचा नाही, तर मातृत्व, समृद्धी आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. आज आपण या व्हिडिओमधून वसुबारसचा अर्थ, कथा, पूजा कशी करायची आणि असे काही उपाय जे आपल्या घरात लक्ष्मी देवीला कायम ठेवतील याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वसुबारस म्हणजे काय? वसुबारस या शब्दातच अर्थ दडला आहे. वसु म्हणजे धन, ऐश्वर्य आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजे चंद्राचा बारावा दिवस. या दिवशी आपण गोमातेचं पूजन करतो, कारण गाय म्हणजे पृथ्वीवरील धनाचं मूळ स्रोत. म्हणतात ना, ज्या घरात गोमातेचं पूजन केलं जातं तिथे लक्ष्मी नेहमीच नांदते. वसुबारसपासूनच दिवाळीच्या शुभ ऊर्जेची सुरुवात होते. या दिवशी घरात पहिला दीप लावला जातो, लक्ष्मी देवीच्या स्वागताचा पहिला प्रकाश. गाय म्हणजेच लक्ष्मी देवीचं स्वरूप का मानलं जातं, चला जाणून घेऊया. पुराणात असं सांगितलं आहे, वा सर्व देवता स्थिता म्हणजेच म्हणजेच गायीच्या प्रत्येक अंगात देवता वास करतात. शिंगात ब्रह्मा, विष्णू, महेश, कपाळावरती पार्वती माता, पायामध्ये गंगा यमुना आणि शेपटीमध्ये नागदेवता. गाय ही फक्त प्राणी नाही, तर ती सृष्टीची माता आहे. ती अन्न देते, औषध देते आणि माणसाला करुणा शिकवते. म्हणून वसुबारस हा दिवस मातृत्वाचं पूजन आहे. वसुबारस विषयी एक पौराणिक कथा आहे, चला जाणून घेऊया. पुराणामध्ये एक कथा अशी सांगितली आहे. एका ब्राह्मण स्त्रीने आपल्या पतीच्या आज्ञेवरून गाईचं दूध विकलं आणि त्या पैशाने पूजा केली नाही. पुढच्या जन्मी तिला गायीसारखं जीवन मिळालं. तेव्हा देवी लक्ष्मी प्रकट होऊन म्हणाल्या, ज्या दिवशी स्त्रिया गोमातेला पूजतील त्या दिवशी मी स्वतः त्यांच्या घरात वास करेल. म्हणूनच वसुबारस हा दिवस स्त्रियांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी त्या गोमातेचं पूजन करून आपल्या घरासाठी सुख समृद्धीची प्रार्थना नक्कीच करा. वसुबारसची पूजा कशी करायची, चला जाणून घेऊया. सकाळच्या वेळी शुभ मुहूर्तावर पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून पूजा करावी. घर आणि अंगण स्वच्छ करा. त्यानंतर रांगोळीने गोमातेचं चिन्ह कमळ किंवा स्वास्तिक काढा.
चौरंगावरती पांढरं किंवा लाल वस्त्र अंथरा. गोमातेचं चित्र किंवा मूर्ती प्रतीक म्हणून ठेवा. वसुबारसचं वासराचं प्रतीक बाजूला ठेवा. पूजेसाठी लागणारे साहित्य म्हणजेच हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, दुर्वा, दूध, दही, तूप, गूळ, गवत, तुपाचा दिवा, कलश आणि आरती. सगळ्यात आधी संकल्प करून घ्या. आज वसुबारसच्या दिवशी गोमातेचं पूजन करून सुख, शांती आणि समृद्ध सुख शांती आणि समृद्धी प्राप्त हो. त्यानंतर गणपती बाप्पाचं पूजन प्रारंभ करा. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर गणपती बाप्पांना गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर सुपारी ठेवा. सुपारीलाच गणपती बाप्पा मानून त्याचे पूजन करा. गोमातेच्या समोर दिवा लावा. तिच्या कपाळावर हळद कुंकू लावा. फुले अक्षदा वहा. त्यानंतर दूध, दही, तूप, गूळ अर्पण करा. त्याचा नैवेद्य दाखवा. वासराला गूळ गवत खायला द्या. वासराला गूळ आणि गवतचा नैवेद्य द्या. त्यानंतर खालील मंत्र जप करा. ओम गोमातेय नमः किंवा ओम नमो भगवते गोमातेय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर गायत्री मंत्र पठण करा. ओम भूर्भुवस्वः तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. शेवटी गाय आरती किंवा लक्ष्मी आरती करा. जय गोमाते जय गोमाते, तूच आहे लक्ष्मी माते, तुझे दूध अमृता समान, तुझ्यामुळे सृष्टी महान, ही आरती करा. पूजेनंतर करावयाच्या गोष्टी चला जाणून घेऊया. सर्वांनी गायीचं दर्शन घ्यावं. त्यानंतर स्त्रिया एकमेकींना ओवाळून गोधन पूजन करतात आणि आशीर्वाद घेतात. प्रसाद म्हणून गूळ दूध सर्वांना देतात. संध्याकाळी दारात तुपाचा दिवा लावा. हा दिवा लक्ष्मी देवीला आम घरात मध्ये आमंत्रण देतो. वसुबारसला चुकूनही दूध विकू नका किंवा फेकू नका. कोणत्याही प्राण्याला त्रास देऊ नका. घरात वाद, नकारात्मकता किंवा राग ठेवू नका. वसुबारसच्या दिवशी करावयाचे खास उपाय. सगळ्यात पहिला उपाय हा धनप्राप्तीसाठी आहे. या जगामध्ये धन कोणाला नको आहे, त्यामुळे हा उपाय मनापासून करा. संध्याकाळी उत्तर दिशेला गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि म्हणा ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. या मंत्राने तुमच्या घरात धन, संपत्ती, ऐश्वर प्राप्त होणार आहे. म्हणजेच धन येण्याचे मार्ग खुले होणार आहेत. त्यानंतर मातृत्व व वंशवृद्धीसाठी गाईला गूळ आणि गवत खायला द्या आणि म्हणा ओम नमो भगवते गोमातेय नमः या मंत्राचा देखील अकरा किंवा एकवीस वेळा जप करा.
घरातील वाद, संकट मिटण्यासाठी आणि शांती येण्यासाठी गायत्री मंत्राचा जप करा आणि तुपाचा दिवा दारामध्ये लावा. वसुबारस या सणाचा अर्थ वैज्ञानिक दृष्टिकोनातून जाणून घेऊ. गाईचं दूध, तूप आणि गोमूत्र हे नुसते धार्मिक नाही तर आरोग्यदायी देखील आहे. त्यामध्ये जीवनसत्व ड, कॅल्शियम, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे घटक असतात. गाईचं शेण जमिनीवरील सूक्ष्मजीव संतुलित ठेवतात. त्यामुळे वसुबारस ही परंपरा पर्यावरण, आरोग्य आणि शेती यांना जोडते. वसुबारस आणि दिवाळीचा काय संबंध आहे असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. वसुबारस म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस, ऊर्जेचा प्रारंभ. या दिवशी पृथ्वीची सकारात्मक ऊर्जा वाढते. दिवे लावल्याने घरातील कंपन शुद्ध होतात. वसुबारस म्हणजे लक्ष्मीला घरामध्ये आमंत्रण देण्याचा सर्वात पहिला दिवस. त्यानंतर धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीज येते. गाईचं पूजन म्हणजेच निसर्गाला आणि मातृत्वाला धन्यवाद करणे, आपल्या आपल्याला पोषण देणाऱ्या सृष्टीप्रती कृतज्ञता व्यक्त करणे. वसुबारस हा दिवस असं सांगतो की समृद्धीचा आरंभ नेहमी कृतज्ञतेपासूनच होत असतो. मित्रमैत्रिणींनो, गाईला हात जोडून म्हणजे या वसुबारसला प्रेमाने आणि श्रद्धेने गोमातेचं पूजन करा. लक्ष्मी मातेला तुमच्या घरात लक्ष्मी माता तुमच्या घरात नक्कीच येईल आणि सुख, समृद्धी आणि ऐश्वर देऊन जाईल. गोमाते जय गोमाता. शुभ वसुबारस. तुम्हाला वसुबारसच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही वसुबारसला गाई मातेची पूजा, गोमातेची पूजा करता का हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच आपले आध्यात्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील आणि तुम्ही आपले सण उत्सव सगळे आनंदाने साजरे करू शकता.